सलग 2 वर्षे जामखेड केसरीचा एक नंबरचा मानकरी आहे. आता तिसरी Hattrick आहे, पण बघूया आता कसं.
मैदानामध्ये पण पळणार आहे.
ते आता बघू, आता काल बैल पडला, 2 दिवसाची गॅप पडते, त्यानुसार आता बघू. म्हणजे आता माझा आज पण सकाळपासून का फोन माझा गेला नाही, तर त्यांचा फोन आलेला नाही. आता डिसिजन करू. म्हणजे असं काही लोकांनी फेरे केले होते, कॅन्सल केले, पण अचानक काल शंभूचा फेरा झाला आणि काल आम्ही एक नंबर केला तिथे. मासालचा चिक्या झाला, लेंगऱ्याचा अर्जुन झाला, 787 पक्षा झाला. पण काही लोक विसरतात, काही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, महाराष्ट्राचा एक नंबर मैदान झाला कालचा, जयंत केसरी, आणि एक विशेष म्हणजे तिथं एक अशी पारितोषिक होती जी आठवणीत राहणारी आणि ती तुमच्या रायफलनी आणि एक रायफलच्या पायऱ्यामध्ये शंभू होता पुण्याचा, तर काय सांगाल त्याविषयी?
कालच्या मैदानात तिथं नंबर मोठ्या मैदानात गेल्याच्या नंतर नंबर होतोच आमचा, पण मध्ये थोडासा बैल काही मार लागल्यामुळे कमी पडत होता. काही लोकांनी फेरे केले होते, कॅन्सल केले, पण अचानक काल शंभूचा फेरा झाला आणि काल आम्ही एक नंबर केला तिथे.
दादांना कसं असतं, रायफल आहे ना, एक रायफल असं मानलं जातं की जिथं मोठी मैदानं असतील तिथं एक विचार सुद्धा करू शकत नाही, पण तिथं तो नंबर करतो. काय सांगाल, आज भरपूर त्याचा जुना काल पण आहे, आज नवीन एक मैदान आले त्याची पण आपण चर्चा घेऊ, आता याविषयी काय सांगाल तुम्ही?
ज्या ज्या मैदानात जातो तो तिथं गुलालात राहतोच आणि शक्यतो म्हणजे एक नंबरलाच, एक नंबरमध्ये पळतो आणि एक नंबर काही बैलांना एक नंबर त्याने करून दिलेले आहेत. मासाचा चिक्या झाला, लेंगऱ्याचा अर्जुन झाला, 787 पक्षा झाला. पण काही लोक विसरतात, काही लोक विसरत नाही. आजपर्यंत मासालचा चिक्यावाला विसरला नाही, 787 पक्षावाले विसरले नाही, लेंगऱ्याच्या अर्जुनवाले विसरले नाही, पण काही लोक विसरतात. काही लोक रायफलने काही बैलांना खालून वर आणल्यात, एक नंबरमध्ये आणल्यात, पण ते लोक विसरतात. पण काही लोक अशी विसरले नाही, अजून म्हणजे फोन करतात बैलासाठी.
बरोबर आहे दादा. दादा, चर्चेत राहणारा बैल म्हणजे आताच्या पिरियडला मी तर बघतो रायफल, कारण आता मुंबईला पण त्या दिवशी एक त्याची बिनजोड झाली, भले गाडी पडली ती, पण त्या शर्यतीची इतकी चर्चा झाली होती ना, तर खरोखर रायफलने तिथे येऊन पब्लिक सुद्धा जमा केली. काय सांगाल?
बैल पलतो, पब्लिक येणारच, त्याच्या एक नंबरामधला बैल आहे आणि पळणार. आणि बिंजोडची हारजीत आहे, कुठेतरी ते तरी जिंकणार का आपण तरी जिंकणार. कोणता तरी पराभव, कोणा पराभव, मैत्रीपूर्ण शर्यत झाली होती, पराभव कोणाचा तरी एकाचा कोणाचा तरी होणार, त्याच्याबद्दल आम्हाला हे काही विशेष वाटलं नाही. म्हणजे असं
आणि दादा, कालचा जो तुमचा पैरा होता शंभूचा आणि रायफलचा, हा या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
अचानक झालेला आहे.
अचानक.
ऍक्च्युली फेरा दुसरा झालेला होता, पण समोरच्या माणसाने अचानक सांगितलं का आम्ही पळणार नाही, तुम्ही दुसरा फेरा करा. तो अचानक फेरा झाला आणि अचानक गेलो मैदानात आणि रायफलने काल एक नंबर करून दाखवला तिथे.
बरोबर आहे दादा. गटाला गाडी जेव्हा आपली धावली, एकदम म्हणजे जास्त अंतर नव्हता, पण अपेक्षित होतं का पुढं पण असंच अंतर आहे?
गटाला ड्रायव्हरने बैल मारलीच नाही, का तर गटाला माहिती आहे गाडी एक नंबर गट मारणारच. आजपर्यंत असं कधीच झालं नाही का रायफलला गट भेटला नाही म्हणून. गटाला तो बसतोच तर ड्रायव्हर मारतच नाही आणि गट त्याने एकदम तंतोतंत यातच काढला म्हणजे असं.
आणि सेमी पण त्याच प्रकारे काढून पाय.
सेमी म्हणजे सेमी कालची अशी झाली की ती एक फायनल झाली काल म्हणजे का तर पाचही गाड्या टॉपच्या गाड्या होत्या, मुंबईच्या 3 गाड्या होत्या आणि घाटावली एक गाडी होती, पाचही गाड्या टॉपच्या होत्या आणि तीच आमची फायनल झालेली होती तिथे. तर फायनल आम्ही ना तिथं सेमीलाच आम्ही सांगलं की ही फायनल आपली झाली आणि फायनल आपण नंतर एक नंबर करणारच म्हणजे असं.
कुठं ना कुठं दादा हे मैदान आहे ना, एक आठवणीचं मैदान असं राहील की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपल्याला 1 BHK चा फ्लॅट बघायला भेटला.
फ्लॅटचं त्याला बोलायचं तर त्या म्हणजे ते लोक बी धंदेवाले आहेत, पैसेवाले आहेत, रायफलवाले ना, आम्हाला हे नाही त्यात आता म्हणजे आपल्याला गुलाल भेटला नाही फ्लॅटचं म्हणजे गुलालाचं म्हणजे गुलालच भेटला म्हणजे फ्लॅटचं तेवढं मोठं काय महत्व नाही, पण एक गुलाल दिला त्यांनी तोच आपल्याला महत्व म्हणजे रायफलने.
आणि दादा आपला सिकंदर सुद्धा तिथं होता,
सिकंदरला बी पायाला मार लागलाय ऍक्च्युली, आम्ही इथे बी आणलेला, त्याला काल बी पलवायचं नव्हतं पण काही पोरं मुलं जी होती त्या बोलतो न्यायचं पलवलं, पण तो सध्या अजून नाही म्हणजे त्या परिस्थितीत नाही म्हणजे पळण्याच्या म्हणजे असं. आता 1.5 महिना बैल म्हणजे 1.5 महिना झाला असेल ना घरी आहे, 1-1.5 महिना झाला बैलाला मारत असेल तरी काल पळवलं म्हणजे असं, पण तो अजून त्या टाईपचा पळत नाही म्हणजे असं.
तर म्हणजे त्याला थोडीफार दुखापत पण आहे.
दुखापत चांगली, थोडीफार नाही चांगली दुखापत झालेली आहे म्हणजे असं, जखम झालेली आहे,
बरोबर आहे. दादा कुठं ना कुठं तुम्हाला असं वाटतंय का आज रायफलच्या पाठीपाठी तुमचा सिकंदर पण असंच नाव करेल?
प्रश्नच नाही. आता ओपनच्या अड्ड्याला बैल आदात असून तो ओपनच्या अड्ड्याला पळतो म्हणजे पुढे पळणारच आहे. आज आदात बैल जर ओपनच्या अड्ड्याला पळतो तर पुढे करणारच आहे. सिकंदरचा रायफलच्या नंतर सिकंदर तो तर रायफलचं नाव ठेवणारच आहे पुढे म्हणजे असं.
दादा आज सिकंदर आपल्या बिंजोरमध्ये पण दिसतोय आम्हाला. आणि एक विशेष म्हणजे आज गोलिवली गावाची शान बनले सिकंदर आणि रायफल. आज या मैदानानंतर तुम्हाला तर भरपूर सारे कॉल आले असतील,
कॉल बी आले, ज्याही स्टेटसला नाही ठेवायचे त्या लोकांनी स्टेटसला फोटो आमचे ठेवले आहेत, रायफलचे आमचे ठेवले आहेत, भरपूर जणांनी ठेवले, ज्याने ज्याही नाही ठेवायचे त्याही बी ठेवले म्हणजे असे.
कारण एक मुंबईकरांना अभिमान असतो,
अभिमान आहे, अभिमानाचे समोर सर्वांनी ठेवले म्हणजे आपल्या आमच्या गावात बी ठेवले आणि इतर बाकी गावातले पोराही बी ठेवले आहेत, त्यांचे बी स्टेटस दिसतात आम्हाला. त्या रायफलचा कारण म्हणजे मुंबईचा एक मुंबई घाटावला बैल असून मुंबईला येतो ना, मुंबईला आपल्या घरी येतो म्हणून वर नंबर काढला म्हणून स्टेटसला लोकांनी फोटो ठेवल्यात म्हणजे अभिमान, अभिमान आहे, अभिमान आहे.
कुठं ना कुठे एक अभिमानाची गोष्ट. दादा आज आपल्या मुंबईमध्ये ना भरपूर सारी टॉपची बैलं आहेत, त्याच्यातच आपला रायफल सुद्धा आहे. त्या टॉपच्या लिस्टमध्ये आपल्या रायफलचं नाव तर आधीच आहे, पण मागच्या काही दिवसाआधी तो थोडा कमी आपल्याला दिसत होता, पण काल त्यांनी त्याची एक कमबॅक करून दाखवला.
ते असं आहे का घाटावर बी ते महिन्यातून दोनदाच बैल पळवतात, ते बी धंदेवाले माणसं आहेत, आम्ही बी धंदेवाले आहेत. आम्ही बी आता आजचा बी अड्डा होता पण आम्ही अड्ड्याला गेलो नाही, म्हणजे आपला मुंबईचा बिंजोरचा अड्डा होता, आम्ही तुम्हाला अड्ड्याला क्वचित दिसणार का आमचे काम धंदे आहेत, कामाधंद्याच्या हिशोबाने आम्ही जात नाही. बैल आला तरच जातो आम्ही अड्ड्याला, किंवा एखाद्या वेळेला लहर आली तर जातो बघायला. आणि ते लोक अड्ड्याला महिन्यातून एकदा एक दोनदा बैल बाहेर काढतात.
डेली तुम्हाला घाटावर तर दररोज अड्डे चालू आहेत, ओपनचे अड्डे दररोज चालू आहेत. एक दिवस आड बोलला तरी चालेल किंवा दररोज बोलला तरी चालू, पण तुम्हाला बैल दिसणार ना, महिन्यातून बैल दोनदाच दिसेल तुम्हाला पळताना.
बरोबर आहे दादा. त्याच खेळामध्ये ना कुठं ना कुठे एक तुमच्याकडून एक बघायला भेटतोय की बैलाला एक विश्रांती पण जी हवी असतो ना, एक किती दिवसामध्ये पळवायला पाहिजे ते पण आम्हाला रायफलच्या जे तुम्ही रायफलला पळवतात ना त्याच्यातून एक शिकण्यासारखी काहीतरी गोष्ट आहे, तर काय सांगाल याविषयी?
आता गरमीचे टाइम बी आहेत आणि शक्यतो माणसाने म्हणजे ज्याचे ज्याचे बैल आहेत त्यांनी म्हणजे 10 दिवस 15 दिवसाच्या गॅपवरच बैल पळवायला पाहिजे. का तर बैला बी छाती उन्हात नेऊन बांधतात, सावली तर काही ठिकाणी बंदोबस्त नसतो, झाडं नसतात, तर बैलाला मग भारी पडतो पळताना. आणि गरमीला तो बैल कमीच पळवायला पाहिजे, म्हणजे आमच्या हिशोबाने तरी. आता ज्याची ज्याची इच्छा म्हणजे असं काही लोक 2-2 3-3 दिवसाला मग ओपनच्या अड्ड्याला पळवतात, बिंजोडला मग पळवतात, हप्त्याला 2-2 वेळा बैला पळवतात, पण नाही पळवायला पाहिजे.
बरोबर
असा जीव आहे तो बी म्हणजे.
आहे, बरोबर आहे. मग दादा आता रायफल आणि सिकंदर गावावरच आहे का?
हा, दोन्ही घाटावर बरंच आहेत वाईला.
आणि मी तर ऐकलेलं आहे आता रायफल आता एक 19 तारखेच्या मैदानामध्ये पण पळणार आहे.
ते आता बघू, आता काल बैल पडला, 2 दिवसाची गॅप पडते, त्यानुसार आता बघू. म्हणजे आता माझा आज पण सकाळपासून का फोन माझा गेला नाही, तर त्यांचा फोन आलेला नाही.
डिसिजन होईल.
आता डिसिजन करू म्हणजे असं, त्याच्यानंतर विचार होईल म्हणजे, पण शक्यतो नाही चाललाय म्हणजे असं.
पण दादा त्या मैदानाच्या ना एक आठवणी आहेत, सलग 2 वर्ष त्या मैदानाचा मानकरी राहिलेला आहे रायफल.
मालकरी झालेलं तर बरोबर नाही, पण आता कालच्याच मैदानाला तिथून पळून आलाय बैल आणि घरापासून एक 2 घंट्याची रनिंग होती, रात्री बैल घरी आलेला होता. आता बैल कसं काय कंडिशन मध्ये आहे त्या हिशोबाने परवाचं नियोजन आहे का नाही, मी आता रात्री फोन करेन तेव्हा मला समजेल म्हणजे असं.
बघा मित्रांनो, याला म्हणतात डिसिजन. कारण आज 2 महिने 2 सलग वर्षे त्या मैदानाचा मानकरी असून सुद्धा त्यावेळी अजून डिसिजन घेतलं नाही की त्या मैदानी आपल्याला पलवायचा आहे की नाही पलवायचा. दादा बरोबर आहे, आता तुम्ही म्हणतात तर येणाऱ्या आगामी कालामध्ये आपल्याला रायफलचं नियोजन कुठे कुठे दिसणार आहेत मग?
मुंबईला पण दिसेल, मुंबईला दिसेल आणि वर तर चालूच आहे. मग बघूया आता मुंबईला बैल खाली येणार आहे, दोन्ही बैल खाली येतील आणि तो मुंबईला जाऊन नियोजन आम्ही करू म्हणजे.
बरोबर आहे दादा, तुम्ही काय सांगाल रायफल विषयी?
रायफल मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आहे, ही त्याची ओळख आहे.
आणि दादा कालचं मैदान पण झाला, कधीच न विसरणारा एक असं मैदान झाला. कारण आज जयंत केसरी आपल्याला हिंद केसरी म्हटला, भरपूर काही केसरी असतात, पण त्या मैदानामध्ये एक विशेष पारितोषिक म्हणजे तो फ्लॅट एक आकर्षण म्हणून नेहमी आठवण राहील. काय सांगाल त्याविषयी?
मैदान मोठं होतं, मध्ये रायफल थोडा पायाला मार लागल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पराभव झालेला होता, त्यामुळे काही पेरे कॅन्सल झालेले होते.
पायाला मार.
अचानक काल नवीन पेरा होऊन तिथे एक नंबर केलेला आहे रायफलनी.
पण दादा पैरेवाल्यांचं पण कौतुक करावं लागेल, कारण टायमावर पैरा मिळणं आपल्याला आणि टायमावर आपल्या बैलाच्या सोबत बैल पलवतात.
हो, एकच दिवस आधी झालेला होता पेरा.
काय सांगाल त्यांच्याविषयी मग?
शंभूही चांगला पळतो. मागच्या वेळेला थारच्या अड्ड्याला 2 नंबरचा मानकरी झालेला होता पुण्याचा शंभू, आणि तो पेरा झुलून आला काल.
आणि म्हणून एक नंबर झाला.
हो बरोबर. पण दादा जोडी आहे ना ही, भले एकदम अंतरात ना गाडी आली, पण तिन्ही राऊंड मध्ये सेम गाडी आली आणि तिन्ही राऊंड मध्ये आल्यानंतर ना एक पब्लिकची चर्चा होती की या गाडीचं ना म्हणजे या जोडीनी ना पहिले पण कुठेतरी पळालेली आहे ही जोडी असं वाटतंय, काय सांगाल?
पहिल्या ही जोडी नाही पळालेली.
तिथे चर्चा झाली होती दादा,
नाही, पहिल्या नाही पळालेली जोडी, ही पहिल्यांदाच झाला हा पेरा, पहिल्यांदा पेरा झालेला आहे.
पहिले नाही पळाली ना, पहिल्यांदाच हा पायरा जुळून आला. आणि आगामी कालामध्ये
बऱ्याच वेळा हा पेरा होता होता काही कारणास्तव हे झालेला होता, मग त्या एक दिवस अगोदर पेरा झाला आणि काल अचानक ही जोडी पळाली आणि एक नंबर केला म्हणजे.
आणि दादानी पण रात्री बाईट मध्ये सांगितलं की याच्या पुढे ही जोडी दिसणार आहे
हा परत आता ही जोडी दिसणार म्हणजे ओपनच्या मैदानाला.
ओपनच्या मैदानाला. दादा ना आज मुंबईमध्ये आपल्या गर्वाची गोष्ट आहे, तुमचा रायफल फ्लॅटचा मानकरी झालेला आहे. जशी मुंबईमध्ये आता आपला महान भारत केसरी हरण्या सुद्धा झाला, एक मथुर सुद्धा झाला, एक सोन्या सुद्धा झाला, या बैलांच्या लेवलमध्ये आज तुमच्या बैलाचं रायफलचं नाव सुद्धा निघलं जाईल, काय सांगाल?
रायफलचं नाव प्रत्येकाच्या मध्ये आहेतच, टॉप 10 मध्ये आहे नाव, बिंजोडमध्ये नाव आहे, ओपनमध्ये नाव आहे. सलग 2 वर्षे जामखेड केसरीचा एक नंबरचा मानकरी आहे. आता तिसरी Hattrick आहे, पण बघूया आता कसं.
कुठं ना कुठं दादा उद्या लोकांना आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक तुम्हाला एक शुभेच्छा सुद्धा येतील आणि एक तिथं पलवण्यासाठी सुद्धा एक मेसेज सुद्धा येईल, कारण त्या जोडीने तिथं म्हणजे त्या रायफलने तुमच्या सलग 2 वर्ष तिथं एक नंबर केलाय, तर
व तिथनं निमंत्रणही आलेलं आहे म्हणजे रायफलसाठी खास हॅट्रिकसाठी चान्स आहे म्हणजे.
Hattrick. हा
बघूया आता उद्या होईल डिसिजन ते काय.
तर बघा नक्कीच, कारण रायफलने तिथं केलेलं आहे तर त्या आठवणी सुद्धा जाग्या होतील तिथं रायफल दिसला तर, कारण प्रेक्षकांना पण एक बघायचं असतं त्यांच्या जो आवडता बैल आहे, रायफल आता अख्ख्या महाराष्ट्राची शान बनला आहे, याच्या आधी सुद्धा होता तो. दादा आपल्या या रायफलचं सध्या वय किती आहे?
वय सध्या त्याचं 7 ते आता झालाय.
6 दाती झालंय, म्हणजे 3 ते 4 वर्षे, 4 वर्षे पकडून चाललं, 4 वर्षामध्ये इतकी कारकिर्दी.
हा 4 वर्ष. पुसेगाव हिंद केसरी झालेला आहे.
मित्रांनो आपल्या समोर आता बोलणार आहेत रायफलचे आणि सिकंदरचे येणाऱ्या भविष्यामध्ये जी जोडी आहे ना ही आपल्याला ज्यांच्या हातामध्ये आपल्याला नियोजन दिसेल, पलताना दिसेल, ते नाव सांगा ते.
स्मित गायकर.
सुमित गायकर, काय सांगशील रायफल विषय?
रायफल मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आहे. तो जेव्हा पण पळतो आम्हाला म्हणजे खूप आतुरता असते की कधी त्याला बघावं पळताना. जेव्हा पण पळायला जातो दोघी बैल म्हणजे रायफल सिकंदर जेव्हा पण पळायला जातात तेव्हा म्हणजे आम्हाला दोघांना हे असते की हौस असते की बघायचं त्यांना की म्हणजे फायनल घ्यावा, एक नंबरचा मानकरी व्हावा असं.
आणि कालचं तर संपूर्ण या तुम्ही टीव्हीवरच बघितलं असेल, मग आता तू शाळेत जातो तर काय शाळेत चर्चा झाली का?
हो. शाळेत माझे मित्र पण विचारतात मला, रायफल तुझा बैल आहे का असं. मग ते पण विचारतात आम्हाला पण बघावं म्हणजे बघायचं आहे बैलाला, आम्हाला पण आवडतो. बरेच असे मित्र आहेत त्यांना पण माहिती आहे.
म्हणजे येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये ती रायफल आणि ही जोडी सिकंदर ही तुझ्या हातामध्ये आम्हाला नक्कीच दिसेल, काय सांगशील त्याविषयी?
आ?
तर पुढे तर बघू आता, असं अभ्यास पण आहे आम्हाला.
पण शाळा पण शिकणं गरजेचं आहे.
हो, शाळा.
पण कुठे ना कुठे तुझ्यामध्ये दिसतं, तू शाळा पण शिकून तुमच्या जो वडिलांनी जो चालवलेला आहे वारसा ह्यो पण टिकून ठेवशील. दादा, जाता आता तुम्हाला शेवटचा प्रश्न असेल, आज इतकं मोठं नाव केलंय, खरोखर आता पुढे काय अपेक्षा असतील रायफलकडून?
रायफलची अपेक्षा भरपूर काय आहे, पण आम्हाला अपेक्षा आहे तो मैदानात गेल्याच्या गुलाल करतोच, बिना गुलालाच्या घरी येतच नाही म्हणजे असं.
बरोबर आहे. दादा, तुम्हाला या कालच्या फ्लॅटच्या मैदानाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या चॅनलकडून आणि असंच प्रगती होत राहो. आज रायफल आपल्या मुंबईचा टॉप वनचा बैल सुद्धा बनव, कारण टॉप वनचा आहे तो, पण अजून भरपूर बैल आहे त्याच्यामध्ये तुमच्या बैलाचं सुद्धा नाव निघला जाईल याच्या पुढे सुद्धा. चालेल दादा, धन्यवाद तुम्ही जी पण काही माहिती दिली ना. आणि बघूया आता उद्याच्या मैदानामध्ये पण रायफल आपल्याला परवाच्या मैदानामध्ये पण रायफल दिसेल का नाही दिसेल, आता त्याच्यावर पण आपण या करूया, फोकस करूया. चालेल दादा, धन्यवाद.